भारतीय जनता पार्टीतर्फे गेले तीन ते चार दिवसांपासून काँग्रेसचे मराठवाड्यातले नेते हे अमित शाह यांच्या उपस्थितीमध्ये पक्ष प्रवेश करणार आहेत असं लोकांमध्ये गैरसमज पसरवण्यात आले होते पण तसं न होता जे काँग्रेस सोडून आधीच भाजपमध्ये गेले आहेत त्यांचाच पक्षप्रवेश पार पडला काँग्रेस आणखी तशी मजबूतच आहे आमचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते कुठेच गेले नसून त्यामुळे नांदेडच्या भाजपच्या नेत्यांना काँग्रेसची धास्ती आहे अशी टीका काँग्रेसचे खासदार रवींद्र चव्हाण यांनी भाजपवर केली आहे यापुढे ते म्हणाले की पहलगाम येथे झालेल्या हल्ल्यात अतिरेकी कुठे आहेत त्याची माहिती सर्व जनतेला कळू द्या सभा सभा घ्या अशा घेऊन लोकांची दिशाभूल तुम्ही करू नका असं देखील ते यावेळी म्हणाले येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये काँग्रेस हा एक नंबरचा पक्ष राहील असा देखील विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला आहे वारंवार आपल्या माध्यमातून वेळोवेळी सांगत आहे की नांदेड जिल्ह्यातल्या काँग्रेस जणांची धसकी भाजपवाल्यांनी घेतलेली आहे आणि त्यात प्रमुख म्हणजे अशोकराव चव्हाण साहेबांनी हा जो कालचा कार्यक्रम घेतला केंद्रीय मंत्र्याला बोलून शंकरनाथ घेण्याचा कार्यक्रम त्यांनी जो घेतला त्याच्यामध्ये बऱ्याच वल्गणा झालेल्या होती की मोठी मोठी नेते मंडळी त्या ठिकाणी प्रवेश करणार आहेत आपण बघू शकता ज्या मंडळींनी पूर्वीच प्रवेश केलेला आहे बी आर कदम का काका सोडता बाकी मंडळी पहिलेच त्यांच्यासोबत होती डबल प्रवेश झालेला आहे आणि ज्या पद्धतीनं प्रवेश सोहळा गाजावाजा केलेला होता तसा काही न झालेला आहे म्हणून आज कालच्या कार्यक्रमांमधून हे सिद्ध झालेलं आहे की ना नांदेडच्या मोठ्या नेते मंडळीच्या बा भाजपमधील मोठ्या मंडळींना आजही काँग्रेसचा धसका त्यांनी घेतलेला आहे आजही जी काँग्रेस आहे ती आमच्यासोबत आहे जी कार्यकर्त्या मंडळीची फौज आहे काँग्रेसची ती आजही आहे आणि निश्चितच येणाऱ्या स्थानिक स्वराज्या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्ष नांदेड जिल्ह्यामध्ये एक नंबरला रे